तर आज संडे स्पेशल तुम्ही बघितलं असेल, सकाळी मी खाल्लं होतं मटण. तर ते आणलं होतं बाहेरून पार्सल, पालातलं मटण होतं आणि खूप टेस्टी लागलं. त्याच्यानंतर पावसाचं खूप वातावरण झालेलं होतं. मी झोपले होते, झोपेतून उठले आणि मी लागले कामाला. कशाच्या कामाला लागले तुम्ही बघू शकता. मी निसत होते अद्रक, लसूण, कोथिंबीर. याच्यावरूनच तुम्हाला अंदाज आला असेल आणखी काय प्लॅन आहे. तुम्ही जे म्हणतात ना सारखं सारखं नॉनव्हेज, चिकन, मटन हे ते खाते, बरोबर आहे एकदम. मला खूप जास्त आवडते. मला कंटिन्यू रोज दिलं तरी पण मी खाईल, पण काही कारणास्तव मी रोज नाही खाऊ शकत, कारण मी खूप जाड होत चालली आहे वरवर. बस फक्त आणि फक्त माझं हेच कारण आहे रोज चिकन न खाण्याचं की मी जाड होत चालली. नाहीतर मला एवढं जास्त आवडतं ना, मी जेव्हा लहान होते का, म्हणजे मला दातं पण आलेले नव्हते तेव्हा माझी मम्मी सांगती, जे जनावरांचे हाडकं वगैरे शेतामध्ये पडलेले असतात ना, मेलेले कुत्र्याने वगैरे खाऊन, मी त्याच्याकडे बघून म्हणायचे, नमना आपल्याला घरी घेऊन जायचं आणि शिजवायचं. म्हणजे मला काहीही कळत नव्हतं, मी एकदम लहान होते तेव्हापासून. सो मला खूपच जास्त आवडतं. तुम्ही काही म्हटलात तरी त्यात काही विषय नाही, आपापली आवड असते. कोणी कशाचं, कोणाला काय आवडतं, कोणाला काय आवडतं. तसं मला चिकन मटन खूप जास्त आवडतं, त्यातली त्यात चिकन आवडतं. तर चला म्हणलं मस्त अशी भाजी बनवूयात. वाऱ्याने बघा आंबे कसे पडले होते, म्हणलं घरी जाऊन खायला येतील, पण ते खूप आंबट होते म्हणून नाही खाल्ले, ते तसेच पडू नये तर, पण घेऊन तर गेले होते घरी खाली बाहेर पडण्यापेक्षा. त्याच्यानंतर मम्मी करत होती स्वयंपाक, भाकरी बनवत होती, मी करत होते भाजीची तयारी. मी सगळं सामान घेतलं, कांदा कोथिंबीर भाजून घेतली, सॉरी कांदा भाजून घेतला, खोबरं कोथिंबीर घेतला, अद्रक लसूण घेतला आणि सगळं काढत होते मिक्सरमधून. तुमच्या इकडे पाऊस येतोय का नक्की सांगा. त्याच्यानंतर मी आले शेडला कुलूप लावायला, कारण अंधार होता, थोडा थोडा पाऊस येत होता आणि आम्ही पलीकडं होतो, सगळे जेवण वगैरे करायचे होते. सो म्हणलं कुलूप लावून घ्यावं. नंतर इकडं भाजीला फोडणी द्यायला सुरू होती मस्तपैकी. एवढी छान भाजी झाली होती. तशी प्रत्येक वेळीच भाजी छान होते, कारण मी बनवत असते ना, असं काही नाही, माझी मम्मी बनवते आणि मी थोडीफार हेल्प करत असते स्वयंपाकात. ते शिव जास्त काही मला काम करू देत नाही, पण जसा वेळ भेटेल तसं मी हेल्प करू लागत असते मम्मीला. तर हे बघू शकता तुम्ही, मस्त फोडणी द्यायला सुरू आहे. हा काळा जे दिसतंय का ते भाजलेला कांदा मिक्सरमधून काढलेला टाकला होता. आणि इकडं पावसाचं यायला आगमन सुरूच झालं होतं, पाऊस येतच होता. 2-3 दिवसापासून खूप पावसाचं वातावरण आहे आमच्या इकडे बीड जिल्ह्यामध्ये. तर सकाळी मटण खाल्लं होतं, आत्ता आमच्या शेडमधली चिकन म्हणजेच कोंबडी आणली होती कापून, तीच खायला सुरू होती. हे बघू शकता मस्त अशी छान अशी ग्रेव्ही तयार झाली होती. ग्रेव्हीमध्ये हे जे पिवळं चिकन आहे का ते टाकल्यानंतर थोडं टाकून 1 मिनटानंतर तडतड असं थोडं उडाल्यानंतर त्याच्यातलं जे विदाऊट जास्त पाणी टाकण्याच्या अगोदर मला थोडं घेऊन ते ग्रेव्हीसोबत खूप आवडतं खायला, मी ते पण घेतलं होतं. बघू शकता हे मम्मी काढत होती मलाच खाण्यासाठी, कारण मला असं खूप आवडतं हे असं खायला, जास्त म्हणजे रसा न करता फक्त ग्रेव्हीमधलं.
तर मी मस्तपैकी माझं खायला सुरू होतं, न लाजता, न घाबरता, न वजनाचा विचार करता. माझं कसं आहे ना, वजनाचा विचार येतो, वेट वाढायला हे विचार येतो, पण कधी येतो? जेवण झाल्याच्या नंतर. सगळं खाऊन पिऊन मी बसले का मग वाटतं, अरे यार, एवढं उगाच खाल्लं, जरा जास्त झालं ना आपलं खाणं. पण काय करणार, जिभेचे चोचले खूप आहेत. माझ्या जिभेला ना चिकनशिवाय जमतच नाही. 2-3 दिवस नाही घातलं खाल्लं की माझ्या बॉडीला खूप विकनेस येतो. माझी बॉडी म्हणते, अगं बाई खा, अगं बाई खा, मला दुसरं काही सुचतच नाही खाल्ल्याशिवाय. म्हणून 2-3 दिवसाला मला खावंच लागतं.